श्री मल्हारी कवच अथ कवच ध्यान. ध्यायन मल्हारी देव कनकगिरिनिभ म्हाळसाभूषिताण्डकं श्वेतांश खड्गहस्तं विबुधबुधगैन्यः सेव्यमानं कृतार्थे युक्ताग्रिदैत्यमूर्ध्वनि डमरुविलसितं नेशचूर्णाभिरामं नित्यं भक्तेष्टुतुष्टं स्वगणपरिवृत्तं नित्यमोंकाररूपम्. प्रथम करावे गणेश नमन, सर्व सिद्धींचे साधन, विघ्ने जाती सर्व पळून, यशकार्यात लाभते. शिव म्हणे पार्वतीस, ऐक देवी मल्हारी कवच, हे गुह्याहुनी अतिगुह्य, अज्ञात आजवरी सर्वांना. पार्वती विचारी शंकराला, सांगा कवच हे हो मजला, काय फळ मिळे जपणाऱ्याला, कैसे करावे साधन, कैसे याचे विधी विधान, कोणत्या प्रकारे अर्चन, कैसे होतसे रक्षण, पठन करिता कवचाचे. पार्वतीस सांगे कैलासपती, ऐक प्रिये सावध चित्ती, कैसे विधी विधान रीती, कवच साधना करावया. शिकास्थानी प्रणवाक्षर, ब्रह्म उद्गीत मस्तकावर, मूर्धस्थानी ओंकार, ललाटी महेश्वरे रक्षावे. दोन्ही नेत्री मणिहंत्यास, भ्रूमध्ये भुवनेश्वरास, नासिकेवरी सुदेवेशास, मुखी ओंकारे रक्षावे. शिवन्यासा कंठावरी, पार्वतीस स्कंधावरी, खडगराज बाहुवरी, हातांवरी रक्षणे त्रिपुरांतक, शंकरन्यासा अंगुलीवरी, चंद्रशेखर हृदयावरी, पिनाकिला जठरावरी, धुर्जटी नाभीवरी रक्षो. महादेवा उदरासी रक्षी, शैलजापती कटीस रक्षी, त्र्यंबका माझ्या मांड्यास रक्षी, गुडघे माझे कृतीधारका. दोन्ही जांघा ईश्वराने, घोटे म्हाळसापतीने, पायांचे रक्षण ईशाने, सदा सर्वदा करावे. जोडूनी दोन्ही हात, भक्ती भरे सावध चित्त, प्रार्थना मल्हारी देवास मनोभावे करावी. हे कवच हे मल्हारी, सर्व रक्षक सर्वतोपरी, नित्यनेमे जपता जरी, इह परत्र कल्याण होते. एशा या कवचाने रक्षण व्हावे त्वरेने, म्हणून हृदयी प्रेमाने मल्हारी देव चिंतावा. करिता मल्हारीचे चिंतन, आदी व्याधी जाती पळून, जवळी येती कदापि न भूत प्रेत पिशाच, कुष्ठगळू दर्दू रोग इत्यादी महाबलिष्ठ रोग नष्ट होती महारोग, चिंतिता मार्तंड भैरवासी.
प्रतिचार 3 दिवसांचा, ताप उचकी नाशाचा, उपाय एका आहे साचा. चिंतन मार्तंड भैरवाचे, मस्तक शूळ निरसुनी जाई, रणविद्युत विवादे विजय होई, सर्व कार्य सफल होई. मार्तंड भैरव चिंतिता. घनघोर वनामध्ये व्याघ्र सिंहादी श्वापदे, त्यांची बाधा कधी न होते. चिंतिता मार्तंड भैरवाला, सर्व कार्य सिद्धीस जाती, सर्व बाधा नष्ट होती, सर्व मनोरथ सफल पूर्ती. चिंतिता मार्तंड भैरवाला. पुत्रार्थी यांसी पुत्रप्राप्ती, धनार्थी यांसी धनप्राप्ती, विद्यार्थ्याला विद्याप्राप्ती होते मल्हारी कृपेने. अश्वरथ पताका मिळते, भव्य सुंदर गृह लाभते, दासदासी राज्य मिळते, करिता स्मरण मल्हारीचे. आयुष्य आरोग्य यश प्राप्ती, काव्यस्फूर्ती प्रतिभाशक्ती, संस्कृत प्राकृत भाषा प्राप्ती मिळे मल्हारी कृपेने. चंदन आहे शीतल, त्याहुनी चंद्रमा अतिशीतल, त्याही पेक्षा श्रेष्ठ शीतल. मल्हारी मार्तंड देवराना. मल्हारी देवा जय जयकार, म्हाळसाकांता जय जयकार, मेंगनाथ महिपती जय जयकार, मैराळ खडगराजा जय जयकार. खंडेराया जय जयकार, जय राजा तव जय जयकार, प्रेमपूर स्वामी जय जयकार, येळकोट खंडेराव. ऐसे मल्हारीचे करिता चिंतन, सर्व संकटे जाती पळून, सकल सुखे समाधान लाभे मल्हारी भक्तांना. राजद्वारी मार्गावरी घोर संग्रामी असता जरी, अग्निचोर भयंकरी कशाचीही बाधा न होतसे. नाना सिद्धी प्राप्त होती, शांती सुखे पूर्ण मिळती, मनोकामना सफल होती, करिता चिंतन मल्हारीचे. या मार्तंड भैरवाचे चिंतन सर्व सिद्धींचे साधन, आनंदरूप मल्हारी भगवान त्यासी भजितो मी सर्वदा. भजन पूजन मल्हारीचे, करिता पठन कवचाचे, मंत्रस्तोत्र जपनित्यसाचे, सिद्धी मिळती सहजजी. पार्वती विचारी शंकराला, विनंती माझी तुम्हाला, संशय माझ्या मनात आला, त्याचे निरसन करावे. नाव मल्हारी देवाचे, तुमचे स्वरूप दिसते साचे, भक्तांनी काय मानावयाचे, भिन्न अथवा एक देव. शिव बोले पार्वतीला, प्रश्न तुवा उत्तम केला, सामान्य भक्तांच्या मनाला हीच शंका येईल. मी आहे विश्वाकार, स्वरूप माझे चराचर, मनी ठेवा हा विचार, मजहुनी काही भिन्न नसे. मल्हारी आणि शंकर नाही निराळे खरोखर, मल्हारी माझा अंश अवतार, दृढ श्रद्धा ही असावी. भजन पूजन मल्हारीचे, जप व पठन कवचाचे, तेच आहे शिवशंकराचे, शिव मल्हारी एक असे. हे मल्हारी कवच संजीवनी, ऐश्वर्याची असे खाणी, आयुरारोग्य चिंतामणी, हृदयी धरा सदाचा.
त्रिकाल करिता कवच पठन, कृपा होते न लागता शन, चारी पुरुषार्थ तक्षण लाभती मल्हारी भक्तांना. मनी आणावे ते ते होते, असाध्य सारे साध्य होते, मनोवांछित घडून येते मल्हारी कवच पठन करिता. 10 वेळा प्रतिदिवस ऐसे पठन करा एक मास, जितेंद्रिय उपवास भूमीवरी शयन करा. स्वप्नात येईल मल्हारी, वर देईल खरोखरी, शतपाठ करता साचारी, शापमुक्ती लाभेल. नित्य सहस्त्रावर्तन करता अहोरात्र जपन, प्रत्यक्ष मल्हारी भगवान दर्शन देईल निज भक्ता. मल्हारी राया तुझे नाम, सर्व सुखांचे असे धाम, अमर्याद तो कल्पद्रुम, भक्तोद्धारा प्रकट झाला. तू तीर्थ प्रयाग केवळ, सौख्यदाता अतिनिर्मळ, महिपती तू कृपाळ, आलो शरण मी तुझ्या चरणा. भजन पूजन जे तुझे करीती, नित्य कवचावर्तने होती, त्यांच्या सुखा नको गणती, हीच विनवणी सेवेकऱ्याची. इति श्री ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी महात्म्ये श्री गुरुमाऊली विरचित प्राकृत मल्हारी कवच.